उजनी धरणाबाबत रात्रीत मोठा निर्णय घेण्यात आला आहे. उजनी धरणामधून तब्बल 52,000 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. तर दुसरीकडं वीर धरणामधून नीरा नदीपात्रात सोडण्यात येत असलेल्या विसर्गात देखील वाढ करण्यात आली आहे. सध्या 23,735 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. यामुळं भीमा नदीला पूर येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सविस्तर बातमी पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या हॅलो बळीराजा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. आज सोमवार 28 जुलै 2025. आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणात 44,808 क्युसेकनं पाणी जमा होत आहे. तर उजनीचा एकूण पाणीसाठा हा 115.70 TMC इतका झाला आहे. उजनी धरण आज सकाळच्या अपडेटनुसार 97.13% भरलेलं आहे. उजनीच्या मुख्य दरवाजामधून 50,000 विसर्ग सुरू करण्यात आला आहे. तर पॉवर हाऊसमधून 1600 क्युसेक, सीना माढा योजनेसाठी 180 क्युसेक, दहिगाव उपसा सिंचन योजनेसाठी 80 क्युसेक, टनेलमधून 400 क्युसेक आणि मुख्य कालव्यामधून 1100 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. दुसरीकडं नीरा नदीतून देखील भीमा नदीत मोठ्या प्रमाणात पाणी येत आहे. यामुळं भीमा नदीला पूर येण्याची शक्यता आहे.